नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले हळदी कुंकाचे थ्री डी स्वस्तिक बघणार आहोत, जे आपण हळदी कुंकाला वाण म्हणून पण देऊ शकतो किंवा गौरी गणपतीसमोर डेकोरेशन म्हणून तुम्ही ठेवू शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, पिवळे मोती आणि लाल मोती लागणार आहेत, कात्री, सुई आणि तंगूस लागणार आहे. तर सुरुवातीला आपण चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचे. सुरुवातीला चार मण्या ओवून घेतले आणि खालून सुई काढली आपण खालच्या मोतीमधून आणि चार मण्यांचं चौकोन केलेला आहे. नेहमीप्रमाणेच करायचं आहे. आता परत इथं तीन मोती घालायचे. तुम्ही हे पाच नंबर मोतीमध्ये पण बनवू शकता. आणि परत त्याच मोतीमधून काढायचं आणि त्या चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं. आता आपल्याला हे दोन करून घेतले आपण. आता दुसरी ओळ करताना आपल्याला सुई उजवीकडे घ्यायची आपल्याला. आता ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली, दुसरी ओळ करायची आहे. आता इथं तीन मोती घालायचे आहेत परत आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत ह्या बाजूला काढायची आहे. उजवीकडच्या मोतीमध्ये सुई काढली आपण. आता इथं परत दोन मोती घालायचे आहेत आणि वरच्या मोतीमधून खालच्या बाजूला सुई काढायची. आता परत ही सुई तिसरी ओळ करता तिसरी ओळ करताना आपल्याला परत ह्यामध्ये घ्यायची सुई, ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं परत तीन मोती घालायचे. हे तिसरी तिसरा मोती घातला आपण आणि परत ह्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं चार मण्यांचं चौकोन तयार झालेलं आहे. आता ही तिसरी ओळ पण तशीच करायची आहे आपल्याला. आता सुई एक, दोन आणि तीन हे चौथ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आहे. फक्त सरळ सुई घ्यायची नाही आहे, दोरा दिसतो म्हणून. प्रत्येक मोतीमधून घेतल्यामुळं दोरा अजिबात दिसणार नाही आहे. इथं घेतली. आता परत दोन मोती घालायचे. आता हे आपण तीन ओळी करून घेतलेत, असे आपण एकूण दहा करून घेऊयात. आता आपण हे दहा ओळी करून घेतलेले आहेत. आडवे दहा केले आणि उभे दोन आहेत, असे दोन करून घेतलेत. आता आपल्याला पुढचं करताना एक, दोन, तीन, चार हे चार सोडून ह्या पाचव्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली पाचव्या मोतीमध्ये. आता इथं पण तीन मोती घालायचे आहेत. आपण सोप्या पण पद्धतीने बनवतोय स्वस्तिक. आता परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत दोन मोती घालायचे आहेत.
आणि परत ह्या मोतीमधून खालच्या बाजूने काढायची सुई. आता हे दोन झाले आपले. आता परत ह्याच्या पुढे आपण परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई, ह्या मोतीमध्ये घेऊन परत इथं तीन मोती घालायचे. ह्या बाजूला असं वाढवत जायचं आहे आपल्याला, म्हणजे अधिकचं चिन्ह बनवतोय आपण सुरुवातीला, मग पुढे स्वस्तिक बनवणार आहोत आपण. म्हणजे करणाऱ्यांना सोपं पण जाईल, जे नवीन आहे त्यांना पण पटकन कळेल. अशा प्रकारे ते दुसरी ओळ करतोय आपण. आता ह्याच्यामध्ये घ्यायची सुई, आता इथंपर्यंत घ्यायची, तीस तीन मोतीमधून काढून सुई ह्याच्यामधून काढली आणि इथं खालच्या मोतीमध्ये घ्यायची आणि परत दोन मोती घ्यायचे. आता आपण हे दोन ओळी केले, इथून इथून दोन ओळी केले. आता अजून आपण दोन ओळी करू, म्हणजे एकूण चार ओळी करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे चार ओळी आपण इकडं करून घेतलेले आहेत. आता तसंच ह्या बाजूला पण करायचं आहे, ह्या बाजूला पण आपण तसंच करायचं आहे. इथून एक दोन तीन चार, चार सोडून पाचव्या मोतीमध्ये सुई घेतली. म्हणजे आपण सुरुवातीला अधिकचं चिन्ह केल्यामुळं आपल्याला स्वस्तिक बनवायला सोपं जाणार आहे. तर परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि परत उजवीकडच्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि परत इथं दोन मोती घालायचे आहेत. आपण नेहमी कसं स्वस्तिक बनवतो तसंच बनवायचं आहे, फक्त थोडं आपण सोप्या पद्धतीने बनवतो आहे. आपण नेहमी अखंड बनवतो स्वस्तिक, पण इथं आपण थोडं वेगवेगळ्या स्टेप बाय स्टेप बनवलेलं आहे. आता परत इथं तीन मोती घालायचे आहेत. तर इथं पण आपण चार ओळी करून घेऊयात. आता हे दोन ओळी झालेत आपले. तर सुई परत तीन मोतीमधून काढून खालच्या चौथी मो चौथ्या मोतीपर्यंत घेऊयात. आता ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली आणि परत इथं दोन मोती घालायचे आहेत आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता हे दोन ओळी झाले, तसेच आपण इकडं चार ओळी करून घेणार आहोत. म्हणजे चारी बाजूला चार चार ओळी झालेले आहेत, मधले सोडले तर आपण इकडं पण करून घ्यायचे. आता हे आपण पूर्ण अधिकचं चिन्ह असं करून घेतलेलं आहे, म्हणजे क करताना आपल्याला सोपं जाणार आहे. आता ह्या बाजूला आता इकडं पण चारची ओळ करायची, इकडं आणि इकडं, म्हणजे स्वस्तिकचा आकार पूर्ण व्यवस्थित करायचा. आता ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली, आता वरच्या मोतीमध्ये आपण सुई घ्यायची आहे आणि इथं तीन मोती घालायचे आहेत आणि परत ह्याच मोतीमधून सुई काढायची. आता ह्या तीन मोतीमधून सुई काढून इथं खालच्या मोतीमध्ये घ्यायची दुसऱ्या ओळीला.
आता परत ह्या खालच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथं दोन मोती घालायचे. आता दुसरी ओळ करताना आपल्याला सुई ह्या मोतीमध्ये घ्यायची आहे. तर ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता परत इथं तीन मोती घालायचे, म्हणजे इकडं पण चार ओळी करायचे आहेत आपल्याला. तर परत दोन घालायचे आहेत मोती. आता हे चार ओळी करायचे आहेत आणि अगोदरचे दोन म्हणजे असे प्रत्येक ठिकाणी हे दोन ह्याला धरून सहा ओळी होणार आहेत आपले. आणि फक्त आपण ह्या बाजूला केलेलं आहे. आता असे चारही बाजू आपण करून घेऊया. आता आता ही बाजू आता ह्या बाजूनी खालच्या बाजूनी करायचं आहे आपल्याला आणि इकडे डावीकडे करायचं आहे आणि ह्या बाजूला वरच्या बाजूनी करायचं, म्हणजे स्वस्तिकचा आकार पूर्ण व्यवस्थित तयार होईल. आता हे स्वस्तिक पूर्ण आपलं तयार झालेलं आहे, अतिशय सुंदर झालेलं आहे स्वस्तिक हे. आणि आपण स्टेप बाय स्टेप केल्यामुळे तुम्हाला करायला पण अगदी सोपं जाणार आहे. आता ह्याच्यावर आपल्याला थ्री डी कसं बनवायचं आहे ते बघायचं आहे. तर आपल्याला आता आपण हे दोन ओळी आहेत त्या मधल्या मोतीमधून सुई घेतलेली आहे. एका टोकापासून चालू करायचं आहे आपल्याला. हे दोन ओळी आपण केले होते, त्याच्यामधला हा मधला मोती होता त्यामध्ये सुई काढलेली आहे. आता इथे एक लाल मोती घ्यायचा आहे आणि परत त्याच्या पुढच्या मोतीमधून घ्यायचं आहे, मधल्या मोतीमधूनच घ्यायचं आहे, परत पुढच्या मोतीमधून, आणि थोडं ओढून घ्यायचं आहे व्यवस्थित, ती मोती व्यवस्थित बसण्यापुरतं ओढायचं आहे. आता परत एक मोती घालायचा आणि परत परत त्याच्या पुढच्या मोतीमधून काढायची सुई, म्हणजे प्रत्येक मोती दोन मोतीच्या मध्यभागी एक आपला लाल मोती आहे येणार आहे. फक्त मधल्या ओळीमध्येच घ्यायचं आहे आपण. आता परत एक मोती घेऊन परत त्या मोतीमधून सुई काढायची खालच्या. आता फक्त मधल्या मोतीमधूनच काढली, मधल्या रेषेमधून. आणि हे तुम्ही जसजसं मोती ओवत जाल तसं हा उंचवटा तयार होतो वरच्या बाजूला लाल मोतीचा, त्यामुळे ते थ्री डी असं स्वस्तिक दिसतं. आता परत एक मोती घालायचा आहे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता हे चार मोती झाल्यानंतर आपल्याला खालच्या समोरून करायचं आहे. आता इकडच्या हा चार चार मोती झाल्यानंतर आपण ह्या बाजूनी घ्यायचं, इकडं नाही घ्यायचं आहे, इकडचं सोडून परत ह्या वरच्या बाजूनी सुई घ्यायची, ह्या बाजूनी घ्यायची, म्हणजे स्वस्तिकचा आकार जसा गेला आहे तसा करायचा आहे. इथं पण ओढून घ्यायचं आहे थोडं आणि परत एक लाल मोती घालायची.
फक्त ते मधल्या रेषेमध्ये आपण करतोय हे सगळं, आणि तिथं केल्यामुळंच असं दोन्हीकडून दोन्हीकडून असा व्यवस्थित उंचवटा तयार होतो, त्यामुळे असं थ्री डी दिसतं हे स्वस्तिक. तुम्ही ओढल्यामुळं तो असा उंच उंचवटा तयार होतो त्याचा. तर परत ह्या मोती फक्त मधल्या रेषेमध्येच घ्यायचं आहे. थोडे वेगळ्या प्रकारचं स्वस्तिक बनवायचा प्रयत्न केला आहे आपण. आता इथं करून ह्या बाजूला घ्यायचं आहे. आपण स्वस्तिकचे भरपूर प्रकार बघितलेले आहेत, पण आता हे थोडं वेगळं करूया आपण ह्या वर्षी आपण हळदी कुंकाला. आणि हळदी कुंकाचे स्वस्तिक आपण नेहमी देवासमोर किंवा घरासमोर काढतो, शुभ असतं ते, म्हणून आपण इथं हळदी कुंकाचे हे स्वस्तिक केले. तुम्ही देवासमोर हे ठेवू शकता. आता ह्याच्यावर आपण लाल मोतीनी विणतोय, आता दुसरं करून आपण त्याच्यावर पिवळ्यानी विणूया, म्हणजे दोन्ही लाल आणि पिवळा तयार होतो, म्हणजेच ते हळदी कुंकाचे स्वस्तिक तयार होतात. आणि करायला अतिशय सोपं आहे. खालचं फक्त पांढरा बेस करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इकडून अशा प्रकारे ह्या असा उंचवटा तयार झालेला आहे वरच्या बाजूनी. आता इथं आपल्याला परत वरच्या बाजूनी घ्यायचं आहे. आता ह्या मोतीमध्ये ह्या मोतीमध्ये घ्यायचं नाही आपल्याला, फक्त पुढच्या मोतीमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला करताना कळेलच ते. आता ह्या बाजूला आपल्याला न्यायचं आहे ही रेष, म्हणून इकडे घ्यायचं आहे आपण सुई. नेहमीपेक्षा थोडं वेगळा स्वस्तिक बनवायचा प्रयत्न केला आहे आणि अगदी बनवायला सोपं आहे. अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. आता ही एक भाग झाला पूर्ण आपला. आता हा झालेला आहे आणि तसंच आपण आता इकडून करणार आहोत. आता असं ह्या प्रकारे दिसायला पण सुंदर दिसतं. हे वरची पूर्ण लाईन अशी उठावदार दिसते. आता हा भाग करून घेऊया आपण. इकडचा केला तसाच सेम तसाच करायचा आहे. आता सुई पण ह्या दोन्हीच्या मध्यभागी घ्यायचे आहे. दोन्ही रेषेच्या मधल्या मोतीमध्ये सुई घेतली नेहमीसारखी आपण. आता आता इथं परत एक लाल मोती घालूया. इथं पण ओढून घ्यायचं. तर परत एक मोती घालूया.
तर ह्या वर्षी आपण संक्रांतीला असे स्वस्तिक करून तुम्ही वाण म्हणून पण देऊ शकता किंवा घरामध्ये पण आपण देवासमोर जे हळदी कुंकाचे स्वस्तिक काढतो ते म्हणून पण आपण देवासमोर ठेवू शकता आहे. तर हे चार मोती झाल्यानंतर परत आपल्याला ही दिशा इकडं ह्या बाजूने घ्यायची आहे अशा प्रकारे. आता हे पूर्ण आपण इथंपर्यंत घेऊन इथंपर्यंत करायचं आहे. फक्त मध्यभागी करताना आपण काय करायचं आहे, तसंच करायचं आहे, फक्त मधल्या मोतीमध्ये दोन मोतीमधून सुई काढायची आहे. परत एक मोती घालायची. आता हा मोती घालताना आपल्याला हा ऑलरेडी एक मोती आहे मध्यभागी, म्हणून ह्या खालच्या ह्या हे हे एक आणि हे खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची पुढच्या बाजूने, कारण इथं मोती आहे आपण ह्या बाजूने घातलेला. तुम्हाला करताना कळेलच ते व्यवस्थित. आता इथून नेहमीप्रमाणे करून घेऊया आपण. अशा प्रकारे हे सुंदर असे स्वस्तिक आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता हे लाल कलरचं झालेलं आहे. आता हे पिवळा कलर केलेला आहे आपण. तुम्हाला दुसऱ्या कलरमध्ये पण बनवू शकता, पण शक्यतो आपण हे हळदी कुंकाचे म्हणून लाल आणि पिवळा केलेला आहे. तर ह्या संक्रांतीमध्ये तुम्ही सर्वांनी नक्की हे वेगळे स्वस्तिक वाण म्हणून द्यायचा प्रयत्न करा, म्हणजे सगळ्यांना आवडेल पण हे, कारण दिसायला पण सुंदर दिसतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू बनवण्यासाठी किंवा शिकण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.